आपलं वय चाळीस, पंचेचाळीस किंवा पन्नासच्या वर ओलांडलं की आपण डॉक्टरांकडे जात असतो, एम डी मेडिसिनकडे. डॉक्टर म्हणतात, मॅडम का आल्या? सर, माझं वय असं असं झालं आहे, मला आता चेकअप करायचं आहे. मग थायरॉईड थुयरॉईड बट चेकअप करतात आणि आपल्याला गोळ्या देतात. मग आपण आपल्याला सहा महिन्यांनी, दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी डॉक्टर बोलवतात. मग आपण दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी जातो, तेव्हा गल्लीत आपल्याला म्हणतात, काय हो, काय झालं, कुठे चालल्या? मी ना रुटीन चेकअपला चालले, असं आपण हौशेने सांगत असतो. डॉक्टर पण म्हटले, काय झालं मॅडम, का आल्या? Sir, routine checkup. एकदम रुटीन चेकअप म्हणजे एकदम एक प्रेस्टीज पॉईंट झालेला आहे आता. मग जेव्हा आपण अशी ट्रीटमेंट सुरू करतो, रुटीन चेकअप सुरू करतो, तर घरना बाकीना मेंबर असले असं खदबद खदबद असना, आमले बी कदय दखाडतील, आमने बी इथला राबी राहिलो होता आम्ही इन रुटीन चेकअप आणि आमनं नाही रुटीन चेकअप. मग त्याचा बी जीव खदबद करस. मग मग येस उन्हाळ्या, मग म्हणस घरमातलं फ्रीज म्हणस, फ्रीज, ए सी, कूलर या बटा सांगतस, आमनं बी रुटीन चेकअप करा, आमले बी डॉक्टर दखाडा. उन्हाळ्या उन्हा म्हणजे त्यासले डॉक्टर दखाडना पडस. हिवाळा उन्हा की हीटर आणि सोलर, हे म्हणतात आमचं पण रुटीन चेकअप करा. वा रे वा, म्हणजे त्यां त्यांचं त्यांचं संपत नाही तोपर्यंत येतो पावसाळा. पावसाळा म्हणतो, पावसाळा आला रे आला की फिल्टर म्हणतं, आमचं पण रुटीन चेकअप करा. वा रे वा, म्हणजे एवढ्या जणांचं रुटीन चेकअप केलं आणि आमचं नाही का? आणि मग अशा प्रकारे आपण असं कितला मेंबरच रूटीन चेकअप चालस ना घरमा, आणि लगेच बात आहे बाबा. आणि या रुटीनचे आणखी टू व्हीलरनी फोर व्हीलर तर राहूनच गेला. टू व्हीलर फोर व्हीलर म्हणतं आमचं पण रुटीन चेकअप करा. बाप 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 बाप, एक माणूस कमावणारा आणि इथला जणीसनं रुटीन चेकअप, हां, त्या माणूसना काय हाल होत असो ते, विचार करासारखी गोष्ट आहे ना, खरं आहे का नाही?